आषाढी एकादशीनिमित्त शेळगावमध्ये बाल वारकरी यांचा अद्भुत उत्सव, टाळमृदुंगाच्या गजरात विठ्ठलनामाचा अखंड जयघोष. दिनांक पाच जुलै परंडा तालुक्यातील शेळगाव येथे सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणात आषाढी एकादशीचा पवित्र सोहळा भक्ती रसात न्हालेला पाहायला मिळाला. सकाळी ठीक दहा वाजता विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे विधिवत पूजन आणि मंगल आरतीने या उत्सवाची सुरुवात झाली. आरतीनंतर विठ्ठलनामाचा गजर करत, भगवे ध्वज लहरावत, टाळ मृदंग आणि पकवाजाच्या निनादात पायी दिंडी शाळेच्या प्रांगणातून निघाली. बाल वारकरी यांच्या या दिंडीला ग्रामस्थ, पालक आणि शिक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करत पुष्पवृष्टी केली आणि हा सोहळा पाहणाऱ्यांचे डोळे भारावले. दिंडीच्या मार्गावर गवळण, भारूड, फुगडी, अभंग आणि हरिपाठाचे सूर अखंड घुमत राहिले. लहानग्यांनी सुंदर पारंपरिक वेशभूषा केली होती. काही जण टाळचिपळ्या वाजवीत होते, काही भगवे ध्वज घेऊन पुढे चालत होते. या भक्तिपूर्ण वातावरणात विठ्ठलनामाचा जयघोष, टाळ मृदंगाची लय आणि बाल वारकरी यांचा उत्साह सगळीकडे दरवळत होता. दिंडी जरांडे वस्ती या ठिकाणी पोहोचल्यावर काही काळ विश्रांती घेण्यात आली आणि परत शाळेत येताच उपस्थितांसाठी एक विशेष आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पंचक्रोशीतील प्रसिद्ध कीर्तनकार हभप विजय परदेशी महाराज यांनी आपल्या सुमधुर आणि ओघवत्या प्रवचनातून वारकरी संप्रदायाचे महत्त्व, विठ्ठल भक्तीचा अर्थ आणि भक्तिरसाचे मोल अतिशय सोप्या शब्दांत सांगितले. त्यांच्या मधुर शब्दांनी सर्व उपस्थित श्रोते आणि विद्यार्थी क्षणभर विठ्ठल भक्तीत रंगून गेले. कार्यक्रमानंतर विलास जरांडे आणि संतोष जरांडे यांच्या वतीने सर्वांसाठी अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था करण्यात आली होती. या सोहळ्याला शाळेचे मुख्याध्यापक संभाजी देवकर, सहशिक्षक प्रकाश शिंदे, राहुल शिंदे, तानाजी आमटे, सुरेखा शेळके, कीर्ती गांगर्डे, ताई चोपडे, ज्योती लोमटे, प्रतीक्षा बोराडे, सारिका खवणे, शिक्षकेतर कर्मचारी सूर्यकांत औताडे, संतोष भिलारे, राहुल भिलारे, मुस्तकीम सय्यद, ज्योतिराम सुर्वे, रोहिदास धेंडे आणि इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कैलास दैन, शिक्षणप्रेमी नागरिक गणेश वाघमारे, पालक सुग्रीव खामकर, नितीन मोहिते तसेच गावातील अनेक मान्यवर व ग्रामस्थांनी आपल्या उपस्थितीने विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. या दिंडीने विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, एकोप्याची भावना आणि वारकरी परंपरेची गोडी निर्माण केली. एकंदरीत या सुंदर भक्तिपूर्ण सोहळ्याने संपूर्ण परिसराचे वातावरण पावन केले आणि लहानग्यांच्या भक्तिरसात न्हालेल्या उत्साहाने सर्वांच्या मनाला स्पर्श केला. Tarun Garjana News साठी राहुल शिंदे, धाराशिव.
आणि त्याच्या सांगतेच्या निमित्ताने तुम्हा सर्वांच्या कृपाआशीर्वादाने माझ्यासाठी हा एक सुवर्णयोग आहे की ज्या निमित्ताने मला पंढरी पांडुरंगाची सेवा करण्याची संधी प्राप्त झाली. या प्रवचनाच्या माध्यमातून आपण याला प्रवचन नाही तर प्रबोधन म्हणू, कारण तुम्ही लहान मुलं आहात, फार अध्यात्माचा विषय तुमचा नाही. तुम्हाला कळेल अशा भाषेमध्ये आपण या ठिकाणी या प्रवचनाच्या माध्यमातून संत विचारांना तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करतो.